मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. नैना आणि कला समोरासमोर येताच पुढे काय घडणार ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की कला आणि अद्वैत हे खरेंच्या घरी आलेले असतात. तर अद्वैत घरी येणार म्हणून संगीताने नैनाला तिच्या मावशीच्या घरी पाठवलेलं असतं. परंतु नैनाचा मोबाईल घरी विसरल्याने ती पुन्हा गुपचूप खरेंच्या घरी जाण्याचा निर्णय घेते. राहुल हा नैनाचे कलाविरोधात कान भरवत असतो की कला ही चांदेकरांच्या घरी अगदी मजेत आणि ऐशोआरामात राहत आहे आणि तुझ्या विरोधात कला ही सर्वांना म्हणजे तुझी बहीण भडकवत आहे. आणि त्याचमुळे नैनाला कलाचा खूप राग आलेला असतो आणि त्याबद्दल ती कलाला जाबसुद्धा विचारण्याचं ठरवते. तर दुसरीकडे सरोज ही अद्वैत व कला घरी येण्याची वाट पाहत असते, परंतु रात्र होते तरी दोघेही घरी आलेले नसतात. त्यामुळे सरोजच्या तळपायाची आग मस्तकाला जाते आणि सरोज ही स्वतः जाऊन अद्वैतला खरेंच्या घरून आपल्या घरी घेऊन येण्याचं ठरवते. तेव्हा ती खरे जिथे राहतात त्या चाळीमध्ये येते, परंतु खरेंचं घर नक्की कुठे आहे ते सरोजला माहिती नसतं. त्याच वेळेला नैना ही अंगावर चादर टाकून गुपचूप ही खरेंच्या घरी येण्यासाठी निघालेली असते. तेव्हा सरोज ही नैनालाच विचारते की दिनकर खरेंचं घर कुठे आहे तुम्हाला माहिती आहे का? तर सरोजला समोर पाहून नैना खूपच घाबरते आणि हातानेच इशारा करत नैना ही सरोजला दिनकर खरेंचं घर दाखवते. तेव्हा सरोज नैनाला भिकारी समजून तिच्या हातावर काही सुट्टे पैसे टेकवते आणि तेथून निघून जाते. तेव्हा आपल्याला भिकारी समजतात म्हणून नैना खूपच रडकुंडीला आलेली असते. घरी जाण्याची तिची हिंमत होत नसते. तर इकडे सरोजला घरी आलेलं पाहून संगीता आणि दिनकर खूपच खुश होतात. संगीता विहीनबाई असं म्हणत सरोजचे स्वागत करते. तेव्हा कला आणि अद्वैतला सरोजला तिथे आलेलं पाहून मोठा धक्काच बसतो. तर दुसरीकडे नैना विचार करत रस्त्यावरून चाललेली असते. तेव्हा काही धंद्यावाल्या बायका नैनाच्या मागे लागतात आणि एका रात्रीचे किती पैसे घेतेस ग, आमच्या टीममध्ये येशील का म्हणून तिला विचारू लागतात. तेव्हा ते पाहून नैना खूप घाबरते आणि तेथून पळ काढते. तेव्हा आता पळता पळता नैनाचा पाय घसरतो आणि ती एका खड्ड्यामध्ये जाऊन पडते. नैनाचे सर्व तोंड चिखलाने काळे झालेले असते, पूर्ण कपडेसुद्धा खराब होतात. तेव्हा नैनाला अजूनच कलाचा राग येतो. तर नैना पुन्हा खरेंच्या घरी जाण्यासाठी निघते. तर इकडे सरोज बळजबरीने अद्वैतला घरी घेऊन जाण्यासाठी निघते. अद्वैतची अजिबात सरोजसोबत जाण्याची इच्छा नसते, परंतु सरोजने शपथ घालताच अद्वैतचा सुद्धा नाईलाज होतो आणि अद्वैत हा सरोजसोबत तेथून निघून जातो. ते पाहून संगीता आणि दिनकरला तर खूप वाईट वाटत असतं.
परंतु जावई बापू आपल्या कलासोबत घरी आले, पाहुणचारसुद्धा स्वीकारला, याचा आनंद देखील त्या दोघांना झालेला असतो. तेव्हा दिनकर कलाला म्हणत असतो की खरंच ग मुली, तुला चांगला नवरा मिळाला आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये तुमचं हे नवरा बायकोमधील नातं अगदी घट्ट होणार बघ. दोघेही खूप खुश राहाल, सुखाचा संसारसुद्धा कराल. तू फक्त थोडा धीर धर. तर ते ऐकून संगीता आणि कला तर खूपच खुश होतात. तर इकडे अद्वैत विचार करत असतो की कला तिथे एकटी थांबली, आपल्यासोबत घरी आली नाही, याचा अर्थ नक्कीच ती नैनाला भेटण्यासाठी तिथे थांबली असणार. तर दुसरीकडे काळं तोंड झाल्याने नैनाला स्वतःचीच खूप लाज वाटत असते. ती विचार करत असते की अशा अवस्थेत मी घरी तरी कशी जाणार. त्याच वेळेला समोरून अद्वैतची गाडी येते. ते पाहून नैना अजूनच घाबरते आणि ती पटकन स्वतःचे तोंड लपवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हाच अद्वैतची गाडी नैनाच्या शेजारून जाते आणि गाडीमुळे सुद्धा पुन्हा एकदा नैनाच्या तोंडावर चिखल उडाला जातो. तर नैना खूपच वैतागते. तर दुसरीकडे संगीता आणि दिनकर हे बाहेर बसलेले असतात. त्याच वेळेला नैना तिथे येते आणि ती गुपचूप दिनकर आणि संगीताचे बोलणे ऐकू लागते. संगीता ही दिनकरला म्हणत असते की मला एक कळत नाही, हे सगळं आपल्यासोबतच का घडतंय? मला मान्य आहे की मी चुकले असेल, परंतु मी नैनावर खरंच खूप प्रेम केलं होतं, तिचे सर्व लाड पुरवले होते. मला वाटत होतं की नैना ही आपल्या कुटुंबाच्या आनंदाची चावी आहे, परंतु तिने तर आपल्या आनंदाला कायमचे कुलूप लावून टाकले. नैना म्हणजे आपल्या कुटुंबाला लागलेलं एक ग्रहणच आहे. मला तर असं वाटतं नैनाने माझ्या पोटी जन्म घेतला नसता तर खूप बरं झालं असतं. देवाकडे माझी एकच प्रार्थना आहे की कुणाच्याही पोटी नैनासारखी नालायक मुलगी जन्माला घालू नकोस, कारण त्यापेक्षा वांझोटी राहिलेलं बरं. म्हणून आता संगीता खूप रडू लागते. तेव्हा संगीताचे ते बोलणे ऐकून नैनाच्या तर पायाखालची जमीनच हादरते. तेव्हा दिनकर हा संगीताला समजावत असतो की स्वतःला असा त्रास करून घेऊ नकोस, याने नैनाला काही एक फरक पडणार नाही. आता या घरात त्या मुलीला जागा नाही, नैना कायमची आपल्यासाठी मेली. तेव्हा नैना विचार करत असते की आई माझ्यावर किती प्रेम करत होती, परंतु या कलाने आई बाबांना पण माझ्या विरोधात भडकवले, त्यांच्या मनामध्ये विष पेरले, त्याशिवाय आई असं कधीच बोलणार नाही. तर इकडे कला काजलसोबत गप्पा मारत असते. त्याच वेळेला नैना मोठ्यानेच ओरडत आतमध्ये येते की कला बाहेर ये, आणि नैनाचा आवाज ऐकताच कलाला मोठा धक्का बसतो. ती पळतच बाहेर येते. तर नैनाची ती अवस्था म्हणजेच चिखलाने भरलेले कपडे आणि काळे झालेले तोंड पाहून कलाच्या तर पायाखालची जमीनच हादरते. तेव्हा कला विचारते, नैनाताई अगं इतके दिवस कुठे होतीस तू? तुला माहिती आहे का सर्वजण किती काळजीत पडले होते आणि ही काय अवस्था करून घेतलीस? म्हणून कला ही काजलला नैनासाठी पाणी घेऊन यायला सांगते. तर कला रागानेच म्हणते की स्वतः कारनामे करून तिने स्वतःचे तोंड काळे करून घेतले आहे, कुठे शेण खाऊन आली काय माहिती. तेव्हा कला नैनाला विचारत असते की होतीस कुठे तू, उत्तर दे आणि लग्न मंडपातून का पळून गेलीस? तेव्हा नैना म्हणत असते की अगोदर आवाज खाली कर, माझ्या गैरहजेरीचा फायदा घेऊन तू माझी जागा हडप केलीस, अद्वैतसोबत लग्न केलंस, दाखवत तर असं होतीस की तू खूप महान आहेस, परंतु तू सुद्धा लालची निघालीस, असे घाणेरडे आरोप नैना ही कलावर लावत असते. ते पाहून सर्वांनाच खूप राग येतो. तेव्हा कला म्हणते, नैनाताई तोंड सांभाळून बोल, हे लग्न मी माझ्या मर्जीने केलं नाहीये. त्यावर काजल चिडूनच म्हणते की नैनाताईसारखी मूर्ख आणि बेशरम मुलगी मी आत्तापर्यंत कुठेही पाहिली नाही. चूक स्वतः केली आणि आता कलाताईबरोबर ओरडायला, घाणेरडे आरोप करायला तुला लाज कशी वाटत नाही? तर नैना म्हणते, काजल तू गप्प बस. काजल विचारते, तू घर सोडून गेली होतीस ना, मग परत कशाला आलीस? तिकडेच आणखी तोंड काळं करायचं होतंस ना. परंतु मूर्ख नैना म्हणत असते की कला, तुझ्यासारखी चालबाज मुलगी मी आजपर्यंत कुठेही पाहिली नाही, माझी जागा घेतलीस. तेव्हा कला मोठ्यानेच ओरडून सांगते की हे लग्न मी फक्त आणि फक्त आईबाबांची इज्जत राखण्यासाठी केलं. माझं स्वप्न, माझं करिअर सगळं काही विसरून मी हे लग्न केलं, कारण माझ्या आईवडिलांवर कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये, समाजात त्यांना ताटमानेने जगता यावं म्हणून मी हे फक्त आणि फक्त माझ्या कुटुंबाच्या आनंदासाठी केलं. आणि ज्या व्यक्तीचे मला पुन्हा कधीही तोंड बघायचे नव्हते अशा व्यक्तीशी म्हणजे अद्वैतशी मला लग्न करावे लागले. आता मला अद्वैतसोबत अख्खं आयुष्य काढावं लागणार, ते फक्त तुझ्यामुळे. म्हणून कला नैनावर भडकलेली असते. तर नैना म्हणते की ही सर्व तुझी नाटकं आहेत, कारण चांदेकरांच्या घरी तू ऐशोआरामात राहत आहेस. तुझ्या मनातच काळं होतं, कारण तुझा अद्वैतवरच डोळा होता. माझं सर्वस्व तू हडप केलंस. तेव्हा कला म्हणते की तू माझं आयुष्य बर्बाद केलंस, तुझ्या चुकीचं खापर माझ्या डोक्यावर फोडू नकोस. कुणासोबत पळून गेली होतीस, कोण होता तो मुलगा? म्हणून कला नैनावर धावून जाते. तेव्हा नैना म्हणत असते की तू सर्वांचे माझ्या विरोधात कान भरवलेस, मला धोका दिलास, एक नंबरची चालबाज मुलगी आहेस तू. आणि ते ऐकताच कलाचा राग अनावर होतो. ती सनकन नैनाच्या एक कानाखाली मारते. तर ते पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तर आता मित्रांनो, नैना आणि राहुलच्या नात्याचे सत्य कलासमोर कसे येणार ते पाहणं खूपच रोमांचक ठरेल. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.